कुठून आला तू? हं? कधी आला? इकडे इकडे. आमच्याकडे आला एक कुत्रा. कुत्र्याचं पिल्लू आहे, जे 2 दिवसापूर्वी आलं होतं. त्याला आम्ही आमच्या ह्या घरामध्ये ठेवलं आहे इकडं आणि त्याने बाहेर निघू नये म्हणून ह्या अशा पद्धतीची दोरी लावली आहे सुतळी. याची नाटकं बघा. एवढं सगळी सुविधा आहे त्याला खायला प्यायला. एवढं अख्खं पटांगण त्याच्यासाठी सेपरेट आहे. आणि या पैलवानाला बाहेर पळायचं म्हणून हा ओरडतोय. केली का घाण इकडं? कुठे आहे रे तू? चल इकडे चल. हे बघ आला. ये चल. अय ब्रुनो, तुझं नाव पण आम्ही ब्रुनोच ठेवू. इकडे काय झालं? काय ओरडायला? हं? चल. ही जी बारीक सापड दिसते ना, ही बारक्या, ही बारीक कुठे गेलं माझं? हा, ही बारक्या ज्या सापटी आहेत ना, मग छोटे छोटे, त्याच्यामधून हा हे छोटूसं त्याच्यातून बाहेर पडत होतं. आणि सकाळी नजर चुकीनं हा इथून कसा सटकला काय माहिती, त्याच्यातून बाहेर पडाला. आणि मग तिकडं म्हणजे क्षणिक, म्हणजे मी ह्या गेटमधनं तिकडं गेलो, पलीकडच्या घरी गेलो, तिकडून इकडे येऊपर्यंत हा गायब. आणि बाहेर गेल्यानंतर चार मोठाली कुत्री आली आणि याला चेंगरायला चालू. मग याचा आवाज आल्यावर मी पळालो आणि त्याला वाचवले आणि इथं आणून ठेवला. तर ही दोरी वगैरे मग त्यानंतर मी व्यवस्थित परत एकदा बांधली प्रॉपर आणि याला मध्ये ठेवलं आहे. पण ह्याला जायचं आहे बाहेर, याला काय करमत नाही मध्ये. आता एकटा आहे बिचारा, परिवारातनं कुठंतरी हरवलाय म्हणायचं आणि आलाय आपल्याकडे. होईल तेवढी सेवा करू आणि जपू, मोठा करू. राहिला तर छानच आहे, पण असाच पळून गेला तर काय सांगावं. जाशील का रे पळून? थांबशील ना आता? चला प्रिशा, परी चल, त्याला खायला ठेवू. परी चल, प्रिशा चल, खायला त्याला, ब्रुनोला ह्याला खायला. चला ब्रुनो चल.
आपण आपलं कुत्रा ठेवलं नाही.
आला का देव? आला बाहेर? खोला खोला.
येते बाहेर त्याला खायला.
हा.
येते इथं.
ये चल चल ये. कुठे गेलाय? कुठे गेलाय?
ती गाडी खाली गेला, येत आहे तिकडे बरोबर.
त्या सावलीत तिकडे.
ही गेट, गाडी आणि गाडी मागचा हा जो पॅसेज, टायर, त्याच्यामध्येच जाऊन लपून बसलाय. चल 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 बाहेर या. तुझ्यासाठी बघ काय आणलंय, दूध भाकरी. चल ये रे, ये रे, बाहेर ये. अरे क्रिशा, काय आले? कोण आहे ते?
कुत्र.
कुत्र.
हा.
त्याचं नाव काय ठेवायचं?
ब्रुनो.
ब्रुनो. आणि आधीचा पण ब्रुनो आहे ना आपला?
हा.
मग ह्याचा पण ब्रुनो?
नाही, ब्रुनोचा बच्चा.
<laughs> ए चल ना, ये ना.
TV serial.
आला आला. आपण लांब थांबलो ना, ते बरोबर येऊन खाऊन जाणार. ते आता आपण नवीन आहेत ना, म्हणून आपल्याला घाबरते. आपण एकदा त्याचे फ्रेंड झालो की मग ते आपल्याला नाही घाबरणार, हो ना? खा खा खा. हो हो, खा. काय झालं? पोट नाही भरत आहे? अजून थोडासा लहान आहे. मला वाटतं त्याच्या ग्रुपमधून आईपासनं तो वेगळा झाला आणि कसा इथं आला काय माहिती आहे. एक सकाळी एकदमच ओरडत होता. तो बाहेरून बघितलं तर तो कुत्र्याचं पिल्लू आहे छोटंसं. मग त्याला मी मध्ये ठेवलं आणि ठेवल्यानंतर हे बघताय तुम्ही गाडी, याच्यानंतर इथं बसला तो, लपून बसला होता. आता खुल्ला आहे जरा. आता इकडं गेटच्या बाहेर जातोय, सगळीकडे फिरतोय, सुशी करतोय. सकाळी बाहेर पळून गेला होता, पुन्हा मग धरून आणला. तर आता एकदम रुटीनला आला आहे तो. हळूहळू त्याला सवय लागेल इथली आणि खाऊन पिऊन मस्तपणे मजा मारेल, मोठा होईल. आपल्याला काय, आपण फक्त प्रेम करायचं, प्रेम द्यायचं, तोही आपल्यावर प्रेम करेल. तर हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा, कमेंट करा आणि सजेस्ट करा की त्याला एखादं चांगलं नाव. तसं आम्ही त्याला ब्रुनोच म्हणतोय, कारण की आमचं पहिलं कुत्रं आहे त्याचं नावही ब्रुनो आहे आणि त्यामुळे यालाही ब्रुनोच असंच शब्द, म्हणजे आमच्या तोंडात ब्रुनो ब्रुनोच येत आहे. नक्की अजून तसं नाव फिक्स नाही आहे, पण सांगा, सजेस्ट करा एखादं छान नाव.